पाठीवरती अनेक शूर योद्धे झाले, अनेक वीर झाले, पण छत्रपती शिवरायांकडे एक अलौकिक गुण होता. शिवराय शूर होते, छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे वीर होते, पण छत्रपती शिवरायांकडे एक वेगळा गुण होता, तो म्हणजे चारित्र्य संपन्न राजा. दोन गोष्टी घ्या शिवरायांच्या चरित्रातून. त्यातली पहिली गोष्ट ते म्हणजे चारित्र्य संपन्न राजा. जगाच्या पाठीवरती एकमेव राजा ज्यानं परस्त्रीला कधी हात लावला नाही, कधीच नाही. इतिहास कधी काढून बघा राजांचा. राजांना आपण काय म्हणतो? चारित्र्य संपन्न. अहो, राजाच्या पाटलानं फक्त स्वराज्यामध्ये एका स्त्रीची आबरू लुटली म्हणून त्या आबरूने विहिरीत जाऊन उडी टाकली त्या महिलेनं. खबर राजांना काय आली? राजा म्हटले त्या राजाच्या पाटला गिरफ्तार करा, माझ्या समोर आणून उभा करा. उभा करण्यात आलं. राजा म्हटले या राजाच्या पाटलानं परस्त्रीचा बदम्मल केलाय, याचा डावा पाय उजवा हात कलम करा आणि याला गावच्या वेशीवरती चौरंग करून बसवा. चौरंग करून बसवण्यात आलं. महाराजांनी आऊसाहेबांना विचारलं, आऊसाहेब दिलेली शिक्षा योग्य तर की नाही? आऊसाहेब म्हणाले, आ राज, ह्याचं पाप कितकं मोठं की तुम्ही याला मृत्यूदंड द्यायला हवा होता, तुम्ही याला चौरंग करून चौकात कशासाठी बसवलात? राजे म्हणाले, आऊसाहेब तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, ह्याचं पाप कितकं मोठं की मी याला मृत्यूदंड द्यायला हवा होता, पण आऊसाहेब मी जर ह्याला मृत्यूदंड दिला असता तर याचा विषय इथं संपला असता. आऊसाहेब मी याला चौरंग करून चौकात याच्यासाठी बसवला कारण येणारा जाणारा त्याला पाहिल आणि त्याच्या लक्षात येईल की महाराष्ट्राच्या मातीमध्ये परस्त्रीच्या पदरालाही हात लावणाऱ्याचा असा रांजाचा पाटील केला जाईल. ताईनो, मी तुमच्या भावासारखा एक वाक्य घेऊन जावा. ताईनो, जर तुम्हाला कोणी मार्ग विचारला, जर तुम्हाला कोणी मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा. जर तुम्हाला कोणी मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा. पण जर तुमचा कोणी वाट अडवली तर त्याला महाराजांची जात दाखवा, त्याला महाराजांची जात दाखवा. अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. अरे भगव्याची, अरे अरे भगव्याची रक्षणी तू, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहेस. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहेस. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहेस. तुम्ही म्हणणार आल्यापासून बायकांच्याच बाजूने बोलायला ह्याला बायकांनी पाकिट बिकीट जास्त दिली काय? परवा दिवशी पुण्याला कार्यक्रम होता आणि कार्यक्रम संपल्यानंतर एक माणूस मला सहज म्हणाला की दादा, तू नेहमी सांगतोस की स्त्रियांनी पुरुषांसाठी हे केलं, स्त्रियांनी पुरुषांसाठी ते केलं, एका वाक्यात पटवून सांग मला स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं. घरात गेला विचारतात का नाही, सांग तू माझ्यासाठी काय केलंस. सासऱ्याला एक कपाट सांगितलं होतं, बेण्याला ती पण जमलं नाही. ऐका, स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं? दादानो, हात तिचे आहेत, हात तिचे आहेत, पण बांगड्या मात्र दादानो आजही तुमच्या नावाच्या आहेत. हात तिचे आहेत, बांगड्या मात्र दादानो आजही तुमच्या नावाच्या आहेत. कपाळ तिचा आहे, कुंकू मात्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे. गळा तिचा आहे, मंगळसूत्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे. पाय तिचा आहे, पैंजण मात्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे. रक्त तिचं आहे, दूधही तिचंच आहे, पण पोरग मात्र दादानो आजही तुमच्या नावाचं नाही. यापेक्षा स्त्रीनं आणखी काय करावं? यापेक्षा स्त्रीनं आणखी काय करावं? मग कोणी म्हणतं मला शिवाजी महाराज व्हायचं आहे, कोणी म्हणतं मला संभाजी महाराज व्हायचं आहे, तर त्याने एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, ज्याला ज्याला बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली मैत्रीण का आली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली मैत्रीण का आली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली पत्नी का आली तो सीतेचा राम झाला. ज्याला बाईतली पत्नी का आली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतली आई का आली ना तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. आपण नाही हो, शत्रू सुद्धा म्हणतोय एकमेव राजा आहे जो चारित्र्य संपन्न आहे. शाहिस्तेखानाची बोटं छाटली सगळ्याला माहिती आहे, पण दादानो ज्यावेळी शाहिस्तेखानाची बोटं छाटली त्यावेळी शाहिस्तेखान सगळीकडे धावत आणि पळत होता. त्यावेळी त्याच्याकडे त्याची बहीण आली आणि म्हणाली, हुजूर गजब हो गया, वो नराधम सीवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. तो शाहिस्ते खान तिच्या बहिणीला म्हणतो, चुप कर पगली, ये पगली तुम चुप कर, ये पगली, ये सीवा किसी की उंगली काट सकता है, ये सीवा किसी की उंगली काट सकता है, ये सीवा किसी की गर्दन मान सकता है, पर ये सीवा किसी औरत या लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता. बाळासाहेब ठाकरेंचे वडील प्रबोधनकार ठाकरे यांचे एक सुंदर वाक्य आहे, दादांनो तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, पण छत्रपती शिवरायांच्या चरित्रावरती तुम्हाला एकही डाग बघायला मिळत नाही. चारित्र्य संपन्न राजा. मग बघा ना, तुमच्या मंडळातल्या पोरांचं पहिल्यांदा आभार व्यक्त केलं पाहिजे, अख्ख्या गावकऱ्यांनी केलं पाहिजे. गावात मंडळ किती आहेत? गावात मंडळ किती आहेत? पण तुमच्याच मंडळाने शिवरायांचा कार्यक्रम आयोजित केला, याचं कारण तुम्हाला माहिती आहे? तुमच्या मंडळाच्या नावात शिवरत्न आहे. माफ करा, तुमच्या पोरांनी शिवरायांचा कार्यक्रम आयोजित केला याचा अर्थ तुमच्या मंडळाची पोरं नाचणाऱ्या पाटलिनीचा आदर्श घेणारी पोरं नाहीत, ते छत्रपती शिवराय यांचा आदर्श घेणारी पोरं आहेत.
अहो प्रत्येक गोष्ट सांगते की शिवरायांना आपण का आदर्श मानतो. काही दिवसामधला पुण्याचा एक प्रसंग आहे. एक मुस्लिम स्त्री होती, देखणी लावण्य होती, जिच्याकडे बघावं बघतच राहावं एवढी सुंदर, आणि ती देखणी लावण्यवती मुस्लिम समाजाची स्त्री ऐन संध्याकाळी दोन वाजता आपल्या घराकडे जायला निघाली होती. तिच्या पाठीमागे काही गुंड लागले. ती माई माऊली स्वतःचा जीव वाचवण्यासाठी या गलीत त्या गलीत सैरा वैरा पळायला लागली. तिच्या पाठीमागे त्या गुंड तसंच पळू लागले. ती माय माऊली स्वतःचा जीव वाचवण्यासाठी एका गल्लीत शिरली. गल्लीतल्या सगळ्या घराचे दरवाजे बंद होते. त्यावेळी त्या एका घरापाशी गेली. त्या घराचा दरवाजा, त्या घराची खिडकी उघडी होती. त्या माई माऊलीनं त्या घराचा दरवाजा उघडायच्या अगोदर पहिल्यांदा खिडकीतनं आत बघितलं आणि दरवाजा वाजवला. आत एक होता हिंदू सदगृहस्थ तरुण पोरगा. त्या हिंदूनं, त्या तरुण पोरानं, हिंदूच्या मराठ्याच्या पोरानं ते दरवाजा उघडला. मुस्लिम समाजाची स्त्री देखणी लावण्यवती घराच्या आत गेली. तिने दरवाजा लावला आणि रात्रभर ती त्या घरात थांबली. रात्रभर गुंड थांबले, निघून गेले. पण रात्रभर या पोराच्या मनात एक प्रश्न पडला, का रे ही स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्या गुंडांपासून मुस्लिम स्त्री देखणी लावण्यवती या गल्लीतनं त्या गल्लीत सैरा वैरा पळत होती, मग ती माझ्या घरात का आली? मी तरुण आहे, मनात आणलं असतं तर मी सुद्धा हिची आबरू लुटली असती. कुठल्या विश्वासावरती ती माझ्या घरात आली? जाताना नाईलाज असतो, तिने तिच्या त्या मुलगीला प्रश्न विचारला, का ग सायंकाळी तुझ्या पाठीमागे काही गुंड लागले होते, तू जीव वाचवण्यासाठी या गलीत त्या गलीत सैरा वैरा पळत होती, तू माझ्या घरात का आलीस? मी तरुण आहे, मनात आणलं असतं तर मी सुद्धा तुझ्या अब्रूची लक्तर तोडली असती. कुठल्या विश्वासावरती तू माझ्या घरात थांबलीस? ती मुस्लिम स्त्री म्हणाली की दादा, सायंकाळी मी ज्यावेळी घरी जात होते त्यावेळी माझ्या पाठीमागे काही गुंड लागले. मी माझा जीव वाचवण्यासाठी या गलीतनं त्या गलीत सैरा वैरा पळायला लागली, पण पळताना मला तुझं घर दिसलं, पण तुझ्या घराचा दरवाजा वाजवण्याच्या अगोदर मी तुझ्या घराची पहिल्यांदा खिडकी उघडली आणि खिडकीतनं आत बघितलं तर मला तुझ्या घराच्या भिंतीवरती छत्रपती शिवरायांचा फोटो दिसला. आणि मला माहित आहे, ज्या घरात शिवरायांचा फोटो आहे त्या घरात परस्त्रीच्या पदरालाही हात लागत नाही. चारित्र्य संपन्न राजा. महाराजांच्या मृत्यूनंतर सुद्धा रयतेला वाटतं, स्वधर्मातल्या नाही परधर्मातल्या स्त्रीला सुद्धा वाटतं की हा राजा स्त्रियांचं रक्षण करतोय. आणि शिवरायांच्या चरित्रातून आणखीन एक गोष्ट शिकायची. जगाच्या पाठीवरती एकमेव राजा आहे ज्याला सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नाही. सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नाही महाराजांना. पण छत्रपती शिवाजी महाराज की ही जय म्हणणाऱ्यातली साठ टक्के लोक व्यसन करतात, आत्ता लिहून देतो, नसेल तर आत्ताचं पाकिट मंडळाला दान करतो.
का हो? ज्या तोंडून आपण शिवरायांचं नाव घेतो, ज्या तोंडून आपण संभाजी राजांचं नाव घेतो, ज्या तोंडून छत्रपती शिवाजी महाराज की हा जयघोष घुमतो, त्या तोंडून गुटखा खावा, मावा खावा, दारू प्यावी. शिवरायांचा सगळ्यात मोठा अपमान कोण करते? तुम्ही आणि आम्ही करतोय. पोरांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? चुकीच्या गोष्टीमध्ये स्वतःचा घालू नका पाय. जर तुम्हाला योग्य वागता आलं तर तुम्हीच त्या देशाचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय. फक्त इथं टाळ्या वाजवायच्या आणि कार्यक्रम सुटल्यावर तिथं तंबाखू म्हणायचं असलं काय करायचं नाही. नाही, बाप सांगतो पोराला अख्ख्या घरात सुवि अख्ख्या घरात सुविचार लिहून ठेवतो, व्यसन करू नये. आज संध्याकाळ झाली की बापच पोराला सांगतोय, जा जरा चुलीवरून सिगरेट पेटवून आण. बरं ते पोरगा असे ते जणू काय शिवजयंतीची ज्योत घेऊन आलं. या आपल्या इथं मंगळवेढ्याच्या खाली एक गाव आहे, नाव सांगत नाही, तिथं कार्यक्रमाला होतो. महूद का चिक महूद काहीतरी नाव आहे त्या गावाचं, सांगोला साईडला. कार्यक्रम सुटल्यानंतर एक माणूस माझ्या पैशाला म्हणला की दादा तू नेहमी सांगतोस की व्यसन करू नये, दारू बाद असते. एका वाक्यात सांग म्हणला पटवून, दारू बाद असते, मी आजपासून सोडली. म्हटलं मी तर काही पित नाही. म्हणला सांग म्हणलं दारू कशी बाद असते. मी म्हणलं दोन काचेचे ग्लास आण. बेनानं लगेच ग्लास आणले. मी एका ग्लासमध्ये दारू टाकली, एका ग्लासमध्ये पाणी टाकलं आणि दोन्ही ग्लासमध्ये किड्या मुंग्या टाकल्या. दादानो, ज्या ग्लासमध्ये पाणी होतं त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या जिवंत होत्या, पण ज्या ग्लासमध्ये दारू होती त्या ग्लासमध्ये किड्या मुंग्या मेल्या होत्या. मी म्हणलं बघ बाबा, दारू एवढी बाद असते, दारू पेल्यामुळे किड्या मुंग्या मेल्या. म्हटलं मला समजलं. म्हणलं एखादं तरी बेणं सुधारलं. मी म्हणलं म्हटलं तुला काय समजलं? म्हटलं दादा दारू पिणं हे किड्या मुंग्याचं काम नाही, म्हणला त्याला फक्त मर्दाचं काळीज लागतं. हात जोडलं त्याच्या पुढं. आमच्या त्या कोल्हापूरला आजीबाई फार सुंदर म्हणते, शिवाजी महाराजांच्या काळातले मावळे होते कसे? सकाळी लवकर उठे, रणांगण सुटे, तलवार तुटे, पण माग नाही हटे. आताच्या काळातले मावळे कसे? उशिरा उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटे, बाटली फुटे पण बेन माग नाही हटे. पोरांनो, आयुष्यात दोन गोष्टी पाळा. आयुष्यात परस्त्रीला आई मानायला शिका आणि व्यसन करू नका. तुमच्या गावात नक्कीच तानाजी, यसाजी, बाजी येणाऱ्या काळात जन्माला येतील. पहिल्यांदा आपण सुधारलं पाहिजे, समाज सुधारला पाहिजे. अहो बघा ना, घरातला बल्ब कधी आपण फोडतो का हो? ग्रामपंचायतचा एकतर शिल्लक ठेवतो का? नाही ठेवत आपण. दुसऱ्याची वस्तू कधी आपण स्वतःला मानत नाही. मग शिवरायांनी या मातीला काय संस्कार दिला हो? तीनशे पासष्ट किल्ले बांधले, कोणाच्या जीवावरती सोडलेत महाराजांनी?
आपल्या जीवावरती सोडलेत. महाराजांना आपण काय म्हणतो? शिवराय. महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव काय? शिवनेरी. आणि महाराजांचा मृत्यू झाला त्या किल्ल्याचं नाव काय? रायगड. शिवनेरीचे पहिले दोन अक्षर म्हणजे शिव आणि रायगडाचे पहिले दोन अक्षर म्हणजे राय. हे दोन शब्द तयार केल्यावर तो एक शब्द तयार होतो, त्या शब्दाचं नाव म्हणजे शिवराय. पण शिवनेरीपासून सुरू झालेला प्रवास रायगडापर्यंत संपला. पण हा प्रवास सोपा होता? या प्रवासात अनेकांनी स्वतःचं बलिदान दिले, अनेकांनी स्वतःला मातीमध्ये वाहून घेतले. अहो तानाजी मालुसरे आले एकदा राजांना भेटायला आणि राजांना म्हणाले, राज रायबाच्या लग्नाची पत्रिका काढली बरं का, राज तुम्हाला रायबाच्या लग्नाला यायला लागते बरं का, राजा जोपर्यंत तुम्ही रायबाच्या डोक्यावर ते अक्षर टाकत नाही तोपर्यंत मी माझ्या रायबाचं लगीन करत नसतोय बरं का. राजा म्हणले, अरे ताना रायबाचं लगीन काढलंस होय? हा होय राज. अरे ताना कोणाला घ्यायचं म्हणतो रे? हातातला पत्रिका फेकला. तानाजी म्हणतो राजांना, राज म्या माझ्या पोराच्या लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि तुम्ही कोंढाणा लढायला लढायला जायचं, एका सरदाराला शोभा देत नाही. राजा म्या जातो. अरे ताना पण तुझ्या पोराच्या लग्नाचं काय? नाही राज, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. हातातला पत्रिका फेकला आणि गेला तानाजी. गेला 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 असा गेला परत आलाच नाही. गड आला पण सिंह गेला. आमचा शिवा काशीद राज एकदा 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 संधी द्या बर का राज, एकदा संधी द्या राजा. आजपर्यंत शिवा काशीद न्हावी म्हणून जगलो, एकदा संधी द्या, शिवाजी राजा म्हणून मरतो. महाराजांनी विचारलं हिरोजींना आग्र्याच्या भेटीत असताना, महाराज म्हणतात, हिरोजी आग्र्याच्या भेटीतनं सुटका घ्यायची म्हणतोय, माझा वेस घेऊन झोपाल का? हिरोजी फर्जंद म्हणले झोपतो. अहो हिरोजी घावला तर औरंगजेब मारून टाकेल, मरतो. झोपता झोपतो, मरता मरतो. राजे तुमच्यासाठी काही पण. अनेकांनी या मातीसाठी बलिदान दिले हो. अनेक राजांनी गिरिदुर्ग बांधले, अनेक राजांनी जलदुर्ग बांधले, पण माझ्या राजानं तानाजी यसाजी बाजी सारखे जिवंत नरदुर्ग तयार केले. एक एक माणूस मातीसाठी मरायला तयार होता. मग जेव्हा मी बाहेर फिरतो तेव्हा बाहेरच्या जेव्हा आपले लोक फिरून येतात तेव्हा सहज विचारतात, का हो दादा बाहेरच्या देशात बघा तिथल्या राजाने गड किल्ले कमी बांधले असतील पण तिथल्या लोकांची महाल बघा, हा पॅलेस बघा, तो पॅलेस बघा, आणि तुमच्या राजानं आयुष्यात एक महाल सुद्धा बांधला नाही. म्हणलो होय बाबा, त्या बाहेरच्या देशातल्या राजांनी महाल बांधली, गडकिल्ले बांधले नाहीत. पण माझ्या राजाने एकही महाल बांधला नाही, पण माझ्या राजानं गडकिल्ले बांधले. लाल महाल हा शहाजी राजांनी बांधला होता, महाराजांनी नाही. मी म्हणलो बरोबर आहे, बाहेरच्या राजांनी, बाहेरच्या देशातल्या राजांनी किल्ले बांधले नाही, त्यांनी महाल बांधली आणि त्यांनी त्या महालामध्ये बायका नाचवल्या. माझ्या राजानं एकही महाल बांधले नाही, पण माझ्या राजानं तीनशे पासष्ट गडकिल्ले बांधले आणि किल्ल्यांच्या जोरावरती हिंदुस्थानातल्या बायका वाचवल्या. साधी गोष्ट आहे, महाराजांचे गडकिल्ले, याच गडकिल्ल्याने तुमच्या माझ्या कपाळावरचा भगवा टिळा शाबूत ठेवला आहे. याच गडकिल्ल्याने माई माऊलींच्या डोक्यावरचं पदर शाबूत ठेवलंय. जन्माला आल्यावरती घेतला पहिला श्वास आणि पोरांना जाताना सोडणारा शेवटचा श्वास हे फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांचं देण आहे. महाराजांनी तीनशे पासष्ट गडकिल्ले बांधले. या गडकिल्ल्यातले किती किल्ले बघितलेत नाही बघितलेत मला माहिती नाही, पण आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या राजाचा रायगड बघितला पाहिजे. रायगड किती लोकांनी बघितलाय? एवढ्याच लोकांनी, इकडे कोणच गेलं नाही. हात खाली करा. गोव्याला किती लोक गेलती? तिकडं बरं जायला सुचते बरं, लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा. रायगडला नाही जाणार आपण. रायगडला का जायचं माहितीये? जसं जसं मुस्लिम धर्माचं हजला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही, तसं प्रत्येक मावळ्याचं रायगडला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही. रायगड फक्त किल्ला नाहीये. आत्ताचा कार्यक्रम संपल्यावरती उद्या सकाळी नऊ वाजता मी रायगडावरती किल्ल्यावरती कार्यक्रम करायला. रायगड किल्ला नाहीये, रायगड तुमचं आणि माझं अस्तित्व आहे. रायगडावरती काय हो, का रायगड बघायचा? रायगड यासाठी बघायचा कारण आपली पोरं ज्यावेळी इंजिनियर होतील ना, वास्तुशास्त्राचा नमुना आपल्या पोरांना रायगडावरती बघायला मिळेल. ही शाळा बांधली, त्या शाळेची गॅरंटी तुम्हाला माहिती आहे किती वर्ष शाळा टिकणार आहे? नाही माहीत. आपल्या घराची गॅरंटी आपल्याला माहिती आहे? नाही माहीत. घराची गॅरंटी आपल्या इंजिनियरने दिले का? नाही दिले. पण महाराजांनी आपल्या वास्तूची गॅरंटी रायगडावरती दिली. रायगडावरती गेल्यावरती महाराजांच्या समाधीपाशी उभा राहायचं, मागच्या साईडला बघायचं, भिंतीवरती महाराजांनी एक शिलालेख कोरलाय दगडात. रायगडाचं हमीपत्र, वॉरंटी कार्ड. महाराज असं म्हणतात, त्यामध्ये शेवटचं वाक्य महाराज म्हणतात, याव चंद्र दिवा करोती. म्हणजे काय? जोपर्यंत पृथ्वी तलावरती चंद्र आणि सूर्य असेल तोपर्यंत रायगडावरचा पत्थर आणि पत्थर आणि रायगडावरची प्रत्येक वास्तू टिकेल. कुठपर्यंत? चंद्र सूर्य असेल तोपर्यंत. एकमेव इंजिनियर आहे ज्यानं स्वतःच्या वास्तूची गॅरंटी दिली. प्रत्येक क्षण महाराजांनी तुमच्या आणि माझ्यासाठी वाहून घेतलाय, त्यावेळी हे हिंदू स्वराज्य उभा राहिले.
महाराजांनी जेव्हा तह केला तेव्हा तहात महाराजांनी तेवीस किल्ले बहाल केले. महाराजांकडे सोळा किल्ले उरले. सगळ्यांना प्रश्न पडलाय, जेवढं कमावलं गमावलं या राजानं, डोक्याची केस उपडून घेईल. राना वनात फिरणाऱ्या शेतकऱ्यांच्या पोरांच्या हातात भाल तलवाऱ्या देऊन हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघणाऱ्या शिवाजी राजाचं स्वराज्याचं स्वप्न भंगलं भंगलं, पण संपलं नाही. महाराजांच्या तहानंतर नऊ वर्षांनी महाराजांचा राज्याभिषेक झाला. ज्यावेळी तह केला त्यावेळी महाराजांकडे फक्त सोळा किल्ले होते. राज्याभिषेका शके नोंद आहे, नऊ वर्षांत महाराजांनी तीनशे पासष्ट किल्ल्यांचं साम्राज्य नव्यानं उभा केले.